SANGLI MAHANAGAR MARATHI NEWSमध्ये आपले स्वागत आहे. वंचितने काढला मुंबई मनपावर धडक मोर्चा. मुंबई महापालिकेच्या ई विभागामार्फत भायखळा आणि माझगावमध्ये काही दिवसांपूर्वी कारवाई करण्यात आली होती. मात्र ही कारवाई बेकायदेशीर असल्याचा आरोप वंचित बहुजन आघाडीकडून करण्यात आला होता. त्याविरोधात आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने मुंबई महापालिका विभागवर धडक मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा वंचित बहुजन आघाडीचे मुंबई अध्यक्ष अबुल हसन खान यांच्या नेतृत्वामध्ये काढण्यात आला असून या मोर्चामध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सामील झाले होते. तसेच मुंबई महापालिकेचा यावेळी करण्यात आला. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS, Sangli संपादक प्रकाश लोंढे.
अरे हमारा ऑफिस जिसने तोड़ा उसको मारो दो दो जोड़ा. अरे हमारा ऑफिस जिसने तोड़ा उसको मारो दो दो जोड़ा. हमारा ऑफिस तोड़ा उसको मारो दो दो जोड़ा. तो बोल तरुणा हल्ला बोल, जोर से बोल हल्ला बोल, दम से बोल हल्ला बोल, अरे हक से बोल हल्ला बोल, अरे यहाँ से बोल हल्ला बोल, अरे वहाँ से बोल हल्ला बोल, अरे ये वार्ड पे हल्ला बोल, अरे ये वार्ड पे हल्ला बोल, अरे सागर पे हल्ला बोल, अरे कुलकर्णी पे हल्ला बोल, अरे अब्राहम पे हल्ला बोल, जोर से बोल हल्ला बोल, दम से बोल हल्ला बोल, अरे हक से बोल हल्ला बोल, यहाँ से बोल हल्ला बोल, यहाँ से बोल हल्ला बोल, यहाँ से बोल हल्ला बोल, दम से बोल हल्ला बोल, झंडा लेके हल्ला बोल, झंडा लेके हल्ला बोल, झंडा लेके हल्ला बोल, झंडा लेके हल्ला बोल.